जिल्ह्यातील बोगस शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आणखी धक्कादायक खुलासा. नागपूर जिल्ह्यातील बोगस शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आणखी धक्कादायक खुलासा उघड झाला आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी नागपूर पोलिसांनी स्थापन केलेल्या एस आय टीने नागपूर विभागाच्या तत्कालीन शिक्षक उपसंचालक वैशाली जामदार यांना संभाजीनगरमधून अटक केली आहे. वैशाली जामदार यांच्या अटकेनंतर या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या शिक्षक विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या पंधरावर पोहोचली आहे. या दरम्यान एस आय टीचे प्रमुख पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आतापर्यंतचा तपास बोगस शिक्षक भरतीचा कारभार दोन हजार दहा पासून सुरू होता.
तयार करण्यासाठीच यांच्या आर्थिक गौरवाच्या म्हणजे तो शिक्षक नोकरीवर असो किंवा नसो, शालार्थ I D create केल्यावरच यांना आर्थिक फायदा व्हायचा. नाही, शालार्थ I D create करणं याने शासकीय नियुक्ती मिळणं, त्यानंतर त्याचे पेमेंट किंवा जे अनुदान मिळणं ह्या गोष्टी पुढं होत होत्या.
तेव्हापासून जवळपास एक हजार शिक्षकांना नागपूर जिल्ह्यात नियुक्त्या देण्यात आल्या असून त्यापैकी फक्त तीनशे पन्नास नियुक्त्या रीतसर प्रक्रिया पूर्ण करून देण्यात आल्याचे समोर आले आहे.
त्याच्या अनुषंगाने कुठेतरी या ठिकाणी आर्थिक घोटाळा झाल्याचं दिसून येतं. यामध्ये जो क्लरिकल स्टाफ असेल, त्यांचे जे सबऑर्डिनेट असतील, इन्स्पेक्टर असतील किंवा अधीक्षक असतील, या ठिकाणी त्यांचा सहभाग दिसून येतो.
तर उर्वरित नियुक्त्या संदर्भात योग्य प्रतिक्रिया न पाडता शालार्थ I D देण्यात आल्या होत्या. त्यामुळे जवळपास सहाशे पन्नास शिक्षकांच्या नियुक्त्या बोगस असल्याची दाट शक्यता बाळगल्याचे पोलीस उपायुक्त मदने म्हणाले.
एकंदरीत हे प्रकरण पाहिलं तर माध्यमिक शिक्षण अधिकारी, त्यानंतर त्यांचा क्लरिकल स्टाफ, त्यानंतर डेप्युटी डायरेक्टर ऑफिस, त्यांचा क्लरिकल स्टाफ, त्यांचे